नमस्कार, मी आपलं स्वामी रेसिपीमध्ये अगदी मनापासून सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आपल्याला एकच रेसिपी, कोबी म्हटली की सगळ्यांनाच अगदी कोबी खाऊन कंटाळा येतो. तर कोबीची कोफ्त्याची चमचमीत झणझणीत स्वादिष्ट अशी आपल्याला भन्नाट अशी रेसिपी बनवायची. तर सगळ्यांसाठी मी इथे आगळी वेगळी रेसिपी घेऊन आलेली. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी चॅनलला सुरुवातीला लाईक आणि सबस्क्राईब पटकन करून टाका, जेणेकरून मी केलेल्या प्रत्येक रेसिपी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मी आता इथे 2 पाण्याने कोबी अशी स्वच्छ धुवून घेतलेली आणि किसणीने असं बारीक किसून घेतलेले अगदी, कारण कोबीवर असं फवारणी केलेली राहते त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायची. चला तर येथे लगेच मी आता ही अद्रक, लसूण, जिरं आणि मिरचीची पेस्ट घालून घेते. जिरं पण त्याच्यातच टाकलेली दळण्यासोबत. लगेच मी इथे हिंग टाकते, हिंग टाकून घेते. त्याच्यानंतर लगेच कांद्याची पेस्ट आहे ती 1 चमचा टाकून घेते मी. लाल तिखट टाकते अर्धा चमचा, साधं लाल तिखट टाकते अर्धा चमचा. हे काश्मीरी लाल मिरची पावडर होती ते टाकलेली मी. हळद टाकून घेते. धनेपूड घेतलेली चमचा आणि गरम मसाला टाकून घेते अर्धा चमचा. कोथिंबीर टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. त्याच्यानंतर मी डाळीचं पीठ आहे हे 3 चमचे टाकून घेते मोठेवाले. लगेच मैदा टाकून घेऊया 3 चमचे आणि कॉर्नफ्लॉवर पण 3 चमचे मी ॲड करणार आहे. कॉर्नफ्लॉवर पण मी 3 चमचे टाकून घेते आणि छान एकजीव करून घ्यायचे आणि छान मिक्स असा गोळा आपल्याला एक उंडा तयार. बघा छान प्रकारे उंडा आपला अगदी सहज पद्धतीने होऊन जातोय. पाणी टाकायची आपल्याला काही गरज नाही आणि पाणी टाकायचं पण नाही. चला तर मी आता अशा पद्धतीने छान उंडा असा मळून घेतलेला आहे. आता हे जरा आपण साईडला ठेवूया आणि पुढची तयारी करूया लगेच. तर अशा पद्धतीने मी अशी गोल गोल गोळे करून घेते सर्व आणि छान प्रकारे आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत क्रिस्पी असे परतून घ्यायचे, तळून घ्यायचे तेलामध्ये. चला तर अशा प्रकारे आपलं इथे तेल पण गरम झालेले आणि लगेच मी हे कोफ्ते फ्राय करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने सर्व मी थोडे थोडे करून, चला तर अशा पद्धतीने बघू शकता अगदी गोल्डन ब्राऊन झालेले येते. आपण पलटी करून घेऊया. एक साईड आपली झालेली आहे. अशा पद्धतीने छान मी परतून घेतलेली आहे तेलात आणि सर्व असेच परतून घेऊया आपण. तर अशा पद्धतीने सगळे कोफ्ते मी अगदी गोल्डन फ्राय करून घेतलेले, बघू शकता तुम्ही. आता लगेच आपण पुढची तयारी करून घेऊया. चला तर मी इथे लगेच अद्रक, लसूण आणि जिरं, हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे ही पेस्ट केलेली ही छान प्रकारे तळून घेऊया तेलामध्ये. त्याच्यानंतर लगेच मी तेजपान टाकते, दालचिनी टाकते. लगेच मी इथे एक मिरी वेलचीचा तुकडा टाकून घेते, अख्खी वेलची टाकलेली, लवंग टाकून घेते. त्याच्यानंतर कढीपत्त्याची मी 7-8 पानं टाकून घेते आणि छान परतून घेते. अशा पद्धतीने छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लगेच मी आपण कांद्याची पेस्ट करून घेतलेली होती, ती पेस्ट टाकून घेऊया. ती पण छान परतून घ्यायची कांद्याची पेस्ट. खोबरं टाकून घेऊया. खोबरं बारीक दळून घेतलेलं होतं मी, ते पण टाकून घेते. छान प्रकारे असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी छान प्रकारे आपल्या इथे कांदा, खोबरं वगैरे सगळं पण ज्या वस्तू टाकले ते छान करपून झालेले आहे. लगेच मी आता इथे थोडासा हिंग टाकणार आहे, आपण आधी पण टाकला होता कोफ्त्यामध्ये. त्याच्यानंतर हे काश्मीरी लाल मिरचीची पावडर आहे, जाडसरच आहे जरा. त्याच्यानंतर आपलं हे घरचं लाल तिखट टाकते मी, हळद टाकून घेते. जिरं टाकलेलं होतं आधी, परत थोडंसं जिरं टाकूया. गरम मसाला 1 चमचा टाकते, धनेपूड 1 चमचा टाकून घेते आणि छान प्रकारे हे मसाले अगदी छान करपून घ्यायचे तेलामध्ये. अशा पद्धतीने मसाले परतले की लगेच ही पेस्ट टमाट्याची केली होती ती पण टाकून घेऊया. परत एकदा छान प्रकारे मिक्स करून आणि छान प्रकारे हे सगळे मसाले आपण छान परतून घेऊया अगदी तेल सुटेपर्यंत. अशा पद्धतीने असं हे मसाले शिजण्यासाठी थोडंसं गार पाणी टाकून घेते आणि मसाले छान प्रकारे असे तेल सुटेपर्यंत शिजून घेऊया.
चला तर अशा पद्धतीने बघू शकता अगदी चळचळीत असं तेल सुटलेले आणि आपला मसाला छान परतून झालेला आहे. मी लगेच गरम पाणी करून घेतलेलं होतं, ते पाणी ॲड करूया याच्यात. अशा पद्धतीने गरम पाणी करून घेतलं तर अगदी कट पण असा भाजीचा अगदी छान येतो आणि तरी पण भाजीला छान येते. तर मी इथे गरजेनुसार इतकं पाणी ॲड केलेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी कमी जास्त ॲड करू शकता. अगदी आपली भाजी अशी भन्नाट झालेली इथे रस्सा आपला अगदी छान उकळून झालेला आहे आणि छान प्रकारे अशी तरी पण सुटलेली. आपण लगेच कोफ्ते टाकून घेऊया. त्याच्या आधी मी चवीनुसार हे मीठ ॲड करून घेते आणि जी कस्तुरी मेथी मी हातावर क्रश करून ती पण टाकून घेते, कोथिंबीर टाकून घेते आणि छान मिक्स करून घेऊया. आता आपण लगेच कोफ्ते सोडून घेऊया. सर्व कोफ्ते मी असेच टाकून घेते, मिक्स करून घ्यायचे छान आणि परत 5 मिनटं छान अशी भाजी उकळून जाऊ देऊया आपण. त्याच्यानंतर लगेच गरमागरम सर्व करून घेऊया. चला तर इथे आपली भाजी अगदी छान पद्धतीने झालेली, अगदी घट्टसर बघू शकता, अगदी चमचमीत झालेली. तर मी इथे लगेच सर्व करून घेणार आहे, एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. चला तर इथे अगदी मी आता भाजी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आणि बघू शकता अगदी चमचमीत जशी दिसते तशी खायला पण अगदी टेस्टी लागते. आणि अशा पद्धतीने तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघू शकता अशा पद्धतीने आपली अगदी चमचमीत कोबीची कोफ्त्याची भाजी अशी रेडी आहे. तर ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या स्वामी रेसिपी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.